मित्रांनो, काय आहे ब्लॅक राईस म्हणजेच काळा तांदूळ? आणि काळा तांदूळ एवढा महागच का? त्या तांदळाचे कोणकोणते फायदे आहेत ते सगळं आपण माहिती करून घेऊया. मित्रांनो, हा काळा तांदूळ चीनमध्ये मोठ्या प्रमाणात पिकवलेला जातो आणि चीनमधील जे उच्चवर्णीय लोक आहेत ते या तांदळाचे मोठ्या प्रमाणात सेवन करतात. काळा तांदूळ म्हणजे नेमकं काय ते बघूया. भारतात दोन हजार सोळा साली झारखंड, ओरिसा, वेस्ट बंगाल येथे लागवड केल्यानंतर दोन हजार अठरा साली नागपूर येथे लागवड करण्यात आली आणि गेल्या तीन वर्षापासून सिंधुदुर्गमध्ये मोठ्या प्रमाणात काळा तांदळाचे उत्पन्न होत आहे. जगातला महागडा तांदूळ पिकवणारा आता सिंधुदुर्ग जिल्हा असं म्हणावं लागेल. मित्रांनो, काळ्या तांदळाचे प्रयोग जर्मनमध्ये झाले आणि जर्मन संशोधन केंद्राद्वारे असे सांगण्यात आले की हा काळा तांदूळ सेवन केल्यानंतर एलर्जी कमी होते, तसेच डायटिंगसाठी उत्तम आहे आणि रक्तातील व्हिटॅमिन बीचे प्रमाण वाढवले जाते. हा तांदूळ तुम्ही खाल्ल्यानंतर तुम्हाला शुगर वाढण्याची भीती पण नसते. इतर तांदळापेक्षा या काळ्या तांदळात आयुर्वेदिक गुणधर्म आहेत. हा काळा तांदूळ जवळजवळ सहाशे ते सातशे रुपये प्रति किलोपर्यंत विकल्या जाते. तर ही होती तुमच्यासाठी या काळ्या तांदळाबद्दल माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र मित्रांनो.